कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला ही मालिका सध्या प्रचंड गाजते. सगळीकडे याच मालिकेची चर्चा आहे. आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट आलाय. मोहिते कुटुंबामध्ये अनेक वादविवाद सुरू आहेत. त्याच कारणामुळे रत्नमाला, कावेरी आणि राजवर्धन यांनी राहतं घर सोडलंय. त्यांना त्यांच्या बिझनेसवरही पाणी सोडावं लागलंय. त्यामुळेच आपल्या कुटुंबाचा सांभाळ करण्यासाठी राजवर्धन एका कंपनीत नोकरीलाही लागलाय आणि आता या कंपनीची बॉस म्हणून एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दिसणार आहे. तुम्हाला आयशा हे रंग माझा वेगळा मालिकेतील कॅरेक्टर नक्कीच आठवत असेल. आयशा म्हणजेच अभिनेत्री विदिशा म्हसकर आता या कंपनीची नवीन बॉस म्हणजेच राजवर्धनची नवीन बॉस म्हणून आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदिशा किमया या नावाची भूमिका साकारेल. किमया ही नक्कीच राजवर्धनवर लाईन मारणार आणि त्यामुळे कावेरी आणि राजवर्धनच्या नात्यात काहीतरी फरक पडेल असं दिसून येतंय. तिच्या एंट्रीमुळे मोठा ट्विस्ट मालिकेतील या शंका नाही. विदिशा ही रंग माझा वेगळा या मालिकेबरोबरच छत्तीस गुणी जोडी, बन मस्का, मनबावरे यांसारख्या मालिकेतसुद्धा दिसून आली होती आणि लोकांची फेवरेट बनली होती. तर तुम्हाला सुद्धा विदिशा म्हसकरला या मालिकेत पाहायला आवडेल का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.